नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मेथीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. मेथीची भाजी आपण नेहमी नेहमी बनवतो, परंतु थोडीशी वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी मेथी छान निवडून घेतली आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने त्याची मोठी मोठी देठेसुद्धा मी घेतलेली आहेत. जो काही पोषक घटक आहे ना तो आपल्या या मेथीच्या देठामध्ये भरपूर प्रमाणात असतो. त्याच्यामुळे मेथी निवडत असताना त्याची देठे फेकून न देता तीसुद्धा आपल्याला घ्यायची आहेत. मेथी छान निवडून स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर याला मी बारीक एकदम कट करून घेणार आहे. एकदम बारीक कट केल्यामुळे ती बनवताना एकसारखी छान अशी बनते आणि चवीला एकदम छान लागते. तर मंडळी, इथे आपली ही मेथी छान अशी कट करून झालेली आहे. आता आपण पुढची प्रोसेस करायला घेऊयात. अशा पद्धतीने इथे मेथी आपली कट झाली. आता आपल्याला थोडासा मसाला वाटून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथे मी हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि मेथी बनवत असताना आपण डाळ त्याच्यामध्ये नक्कीच घालत असतो, त्याच्यामुळे सर्वात अगोदर आपल्याला कोणतीही डाळ इथे भिजत घालायची आहे. मी इथे मुगाची डाळ घेतली. ही डाळ सालीसकट आहे. ही आपल्या शरीरासाठी एकदम पौष्टिक असते. आता इथे आपल्याला हिरवी मिरची आणि कोथिंबीर छान खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायची आहे आणि खलबत्त्यामुळे याची चव एकदम छान अशी येते. मिक्सरच्या जारमध्ये वाटून न घेता अशा पद्धतीने तुम्ही खलबत्त्यामध्ये असा हा हिरवी मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा वाटून पहा, त्यामुळेच ना आपल्या भाजीला चव एकदम छान अशी येते. थोडंसं याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं आहे. कोणताही पदार्थ बनवत असताना आपण तो मन लावून बनवला आणि थोडीशी मेहनत घेतली की त्याची चव एकदम छान लागते. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे रेसिपी तीच असते, परंतु थोडासा त्याच्यामध्ये बदल केला की आपल्याला ती वेगळी चव देते आणि त्याचप्रमाणे आजची आपली रेसिपी आहे. याला खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं. आता इथे पहा, मेथीची भाजी बनवण्यासाठी मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये तुम्ही अशा पद्धतीने मेथीची भाजी एकदा बनवून पहा, चवीला एकदम छान लागेल. कढई छान गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक पळीभर तेल घालून घ्यायचं आहे आणि नंतर इथे मी एक चमचाभर मोहरी घालून घेतलेली आहे. सोबतच याच्यामध्ये तुम्ही जिरेसुद्धा घालून घेऊ शकता. मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये आपल्याला कट करून घेतलेली मेथी घालून घ्यायची आहे. मेथी पहा एकदम बारीक आकारामध्ये मी इथे कट करून घेतलेली आहे. आता तेलामध्ये याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये वाटून घेतलेला ठेचा घालून घ्यायचा आहे. जास्त काही जिन्नससुद्धा नाहीत तरीसुद्धा ह्या भाजीला चव एकदम छान येते. आपण इथे लसूणसुद्धा इथे वापरलेला नाही, फक्त हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचा ठेचा बनवला आणि तो याच्यामध्ये घालून घेतलेला आहे.
बरेच जण मेथीची भाजी बनवत असताना लसूण घालत असतील, परंतु लसूण न घालतासुद्धा मेथीची भाजी खूप छान लागते. तर याला व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये भिजत घातलेली डाळ घालायची आहे. डाळ अगोदरच आपण 10 मिनिटं भिजत घातली होती, त्याच्यामुळे ती एकदम पटकन शिजते. आणि परत याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता राहिलेले बाकीचे जिन्नस आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. तर मीठ इथे मी वाटून घेत असतानाच भरपूर घातलेलं होतं, त्याच्यामुळे सेपरेट मीठ आपल्याला घालण्याची गरज नाही. थंडीच्या दिवसामध्ये अशी गरमागरम मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी एकदम भन्नाट असं कॉम्बिनेशन लागतं आणि लोखंडाच्या कढईमध्ये बनवल्यामुळे त्याची चव आणखीनच जास्त वाढते. याच्यामध्ये आपल्याला सर्वात शेवटी आता शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 चमचे इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये आता घालून घेत आहे. तर पाहिलं ना मंडळी, एकदम सोप्या पद्धतीने आणि तरीसुद्धा चवीला छान लागणारी आजची ही आपली इथे मेथीची भाजीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. सध्या मेथीच्या भाजीचा सीझन आहे, त्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला मेथी सहज उपलब्ध होईल. अगदी खेडेगावात गेलात ना तरी तिथेसुद्धा तुम्हाला मेथीची भाजी भेटणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही मेथीची भाजी बनवून पहा, चवीलाही एकदम छानच लागते. परंतु आपण लोखंडाच्या कढईमध्ये मेथीची भाजी बनवली आहे, त्याच्यामुळे ही आपल्याला जास्त वेळ याच्यामध्ये ठेवायची नाही. लगेच आपल्याला याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. कोणतीही सुकी भाजी आपण लोखंडाच्या कढईमध्ये बनवली की त्याला बाजूला काढून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं, भाजी आपली काळी पडत नाही. आता आपल्याला गरमागरम ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते पाहायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी लोखंडाचाच तवा घेतलेला आहे आणि भाकरी बनवण्यासाठी ताट घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला ज्वारीचं पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भाकरी बनवली तर एकदम टम्म अशी फुगते आणि चवीला एकदम छान लागते. बऱ्याच जणाला ज्वारीची भाकरी बनवता येत असेल, परंतु तुम्हीसुद्धा एकदा लोखंडाच्या तव्यामध्ये भाकरी बनवून पहा, चवीला एकदम छान लागते. थोडासा रंग याचा काळसर येतो, परंतु चव एकदम भन्नाट अशी लागते. सर्वात अगोदर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पीठ छान आपल्याला चुरून घ्यायचं आहे. तर दोन्ही हाताने आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पीठ छान चुरून घ्यायचं आहे. आपण पीठ छान चुरले की आपली भाकरी छान अशी बनते, त्याच्यामुळे याला एकदम छान असं चुरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं इथे पीठ छान चुरून झालेलं आहे. आता याच्यामधील थोडासा भाग आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आणि एक छान उंडा बनवून घ्यायचा आणि आपल्याला नंतर याची भाकरी बनवून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहता त्याचप्रमाणे सर्व प्रोसेस इथे करायची आहे.
आपला इथे उंडा छान बनवून झालेला आहे. थोडंसं ज्वारीचं पीठ इथे चाळून घ्यायचं आणि त्याच्यावरती हा उंडा ठेवून घ्यायचा आणि याला छान थापून घ्यायचं आहे. एकदम गोल गरगरीत अशी आपली ज्वारीची भाकरीसुद्धा बनवून तयार होते. अगोदर थोडंसं एका हाताने आपल्याला याला छान थापून घ्यायचं आणि नंतर दोन्ही हाताने थापून घ्यायचं आहे. अगदी नवशिके असतील ना त्यांनासुद्धा ही भाकरी बनवता येईल. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे मी दाखवलेलं आहे. परंतु भाकरी बनवत असताना आपले ज्वारीचे पीठसुद्धा एकदम छान गिरणीमधून दळून आणलेले असावे. तर तुम्ही पाहू शकता आपली एकदम छान गोल अशी ही भाकरी बनवून तयार झालेली आहे. एकदम अलगद आपल्याला याला हातावरती घ्यायचं आहे आणि जे पीठ कोरडं दिसत आहे तो भाग आपल्याला तव्यावर वरच्या साईडने येईल अशा पद्धतीने तव्यावर ठेवून द्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम गोल आपली छान अशी भाकरी बनवून तयार झालेली आहे. आता याला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं आपल्याला इथे पाणी घ्यायचं आणि व्यवस्थित याला लावून घ्यायचं आहे. इथे आपला तवासुद्धा छान गरम असायला हवा, परंतु लोखंडाचा तवा एकदम पटकन गरम होतो, त्याच्यामुळे इथे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आहे आणि नंतर थोडासा आपल्याला गॅस इथे फुल ठेवायचा आहे. इथे छान असं पाणी लावून झालेलं आहे. एखाद मिनिटभर आपल्याला थोडंसं याला असंच ठेवून द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ही भाकरी पलटून घ्यायची आहे. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता एका साईडने आपली भाकरी एकदम छान अशी भाजली गेलेली आहे, दिसायला एकदम मस्त अशी दिसत आहे. आता इथे तुम्ही गॅसची फ्लेम फुल करू शकता आणि फुल फ्लेमवरती भाकरी छान अशी भाजून घेऊ शकता. एका साईडने भाकरी छान अशी भाजली की नंतर आपल्याला परत याला पलटी करून छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता कडेने थोडीशी भाकरी आपली कच्ची राहिलेली आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित सर्व साईडने आपल्याला याला छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. लोखंडाचा तवा असल्यामुळे भाकरी करपण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे गॅस आपल्याला कमी जास्त करून भाकरी छान अशी भाजून घ्यायची आहे. आता एक साईड छान भाजली आहे, दुसरी साईड आपण छान अशी भाजून घेऊया. तर मंडळी तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने भाकरी आपण ज्वारीची बनवलेली आहे आणि ती एकदम टम्म अशी फुगूनसुद्धा तयार होते. सर्वात महत्त्वाचं, भाकरी बनवत असताना आपल्याला पीठ हे छान असं चुरून किंवा मळून घ्यायचं आहे आणि भाकरी व्यवस्थित छान थापून घ्यायची आहे, म्हणजे आपली भाकरी एकदम छान अशी बनवून तयार होते. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी एकदम छान अशी लागते. अशा पद्धतीने इथे तुम्ही पाहू शकता ज्वारीची भाकरी एकदम टम्म अशी आपली फुगलेली आहे आणि आपल्याला वाटत असेल की ज्या साईडने भाकरी भाजलेली नाही त्या साईडने व्यवस्थित याला आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर मंडळी अशा पद्धतीने आजची आपली साधी सोपी मराठमोळी थाळी म्हणता येईल इथे बनवून तयार झालेली आहे.
बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या पद्धती असतील, परंतु मी ज्या पद्धतीने बनवते ना त्याच पद्धतीने तुम्हाला इथे आजची रेसिपी शेअर केलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण मेथीची भाजी आणि ही भाकरी बनवून पहा आणि कशी काय झाली आहे ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. जुनं ते सोनं म्हणतात ना, त्या पद्धतीने आजची आपली रेसिपी झालेली आहे. म्हणजेच पूर्वीच्या काळामध्ये जास्त तर भांडी अशा पद्धतीने वापरली जायची आणि पदार्थ बनवले जायचे, त्याच्यामुळे त्याची चव एकदम छान अशी लागायची. इथे मेथीची भाजी लोखंडाच्या कढईमध्ये बनवली आणि भाकरी लोखंडाच्या तव्यावरती बनवलेली आहे, त्याच्यामुळे चवीला एकदम छान अशी लागते. आता इथे मी ताट सर्व करत आहे, म्हणजेच ताटामध्ये मी गरमागरम अशी ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी घेतलेली आहे. सोबतच इथे मी हळदीचं लोणचं घेतलेलं आहे. हळदीचं लोणचं कसं बनवायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा नक्की पहा. आणि एकदम साधं असं फिकं इथे मी डाळ घेतलेली आहे. याच्यामध्ये चवळी, वाटाणा आणि मुगाची डाळ छान अशी कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे आणि सोबतच इथे कांदा घेतलेला आहे. आणि दिसायला तुम्ही पाहू शकता एकदम मराठमोळी आजची आपली ही रेसिपी दिसत आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने आजची आपली रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. लाईक केल्यानंतर हाईप नावाचं ऑप्शन येतं, ते सुद्धा क्लिक करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.